गगनबावडा तालुक्यातील अनेक गावात विद्युत खांब आणि ट्रान्सफॉर्मरची दुरवस्था झाली आहे. अनेक विद्युत खांबांना गंज चढलाय. काही ठिकाणी रस्त्याकडेला असलेल्या विद्युत वाहिन्या लोंबकळत आहेत. अनेक ठिकाणच्या ट्रान्सफॉर्मरला खुरटी झाड आणि वेलींनी विळखा घातलाय. गगनबावडा तालुक्यात महावितरणचा कारभार राम भरोसे आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अनेक गावातील विद्युत खांब गंजले आहेत. काही ठिकाणचे विद्युत खांब वाकले असून विद्युत वाहिन्या लोंबकळत आहेत. ट्रान्सफॉर्मरची अवस्था फारच बिकट आहे. या ट्रान्सफॉर्मरमधील फ्यूज उघड्याच असतात. तालुक्यातील एकाही ट्रान्सफॉर्मरला चांगली पेटी नाही. विद्युत वाहिन्यांना झाडांच्या फांद्यांचा स्पर्श होऊन अनेक ठिकाणी शॉर्ट सर्किटनं ठिणग्या पडतात. पावसाळ्याच्या अगोदर ग्रामीण भागात विद्युत ट्रान्सफॉर्मर तसंच विद्युत वाहिन्यांची दुरुस्ती केली जाते, पण निकृष्ट आणि बेफिकीर कामामुळे अनेक गावांना वीज पुरवठा खंडित होण्याचा त्रास सहन करावा लागतोय. मोडकळीला आलेले विद्युत खांब, लोंबकळणाऱ्या वाहिन्या, दरवाजा तुटल्यानं उघडे पडलेले ट्रान्सफॉर्मर अशी भीषण अवस्था ग्रामीण भागात पाहायला मिळते. अशा प्रकारामुळे दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे महावितरणनं तातडीनं देखभाल दुरुस्तीचं काम हाती घेण्याची गरज आहे.